नमस्कार, मी आशिष पवार. सोमवंशी क्षत्रिय स्पोर्ट्स क्लब वसई विरार हे मंडळ दरवर्षी वाडवळ प्रीमियर लीग अ, लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करत असतात आणि वसई ते बोर्डी या विभागातून बरेचसे संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. अ, हे त्यांचं अकरावं वर्ष आहे अ, आणि ही खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे आणि यावर्षी जवळजवळ चोवीस संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. मी सगळ्यांना विनंती करेन की जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, अ, खेळाडूंचा उत्साह वाढवा आणि ह्या स्पर्धेची मजासुद्धा घ्या. अ, या खेळाचं अ, या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण यूट्यूबवरती दाखवण्यात येणार आणि त्याची लिंकसुद्धा तुम्हाला पाठवण्यात येईल. तेव्हा अ, अकरा बारा सॉरी माफ करा बारा तेरा चौदा एप्रिल या दरम्यान अ, ह्या स्पर्धेचं आयोजन आहे. तेव्हा जास्तीत जास्त संख्येने तुम्ही उपस्थित राहा आणि मजा करा. अ, माझ्याकडून अ, सगळ्या संघांना खूप खूप शुभेच्छा अ, आणि अ, मंडळाचे सुद्धा खूप खूप अ, म- कौतुक, कारण सलग इतकी वर्ष ही स्पर्धा आयोजित ते करतायत आणि यावर्षी त्यांचं अ, अकरावं वर्ष आहे. खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.